ही जागा कोणाकडे ठेवायची आहे? कोणाकडे? साहेब, चित्र बदललंय चाळीसगावचं आणि हे चित्र तुम्ही शेअर करता त्या ठिकाणी दाखवून द्या, तुम्ही जागा आपल्याकडे येईल. येईल का? घ्यायची का? कशा करता? अरे राजू दादाला आणायचं पण कोणाला घालवायचंय? कुठून आला पैसा? आज आपल्या चाळीसगाव शहरात, तालुक्यात शिवस्वराज्य यात्रा आली आहे आणि म्हणून ही शिवस्वराज्य यात्रा नऊ ऑगस्टला महाराष्ट्रात सुरू झाली आणि आज आपल्या चाळीसगावला आले. पडद्यावर आपण प्रत्यक्षात शिवाजी महाराज पाहतो, संभाजीराजे पाहतो, पण अमोल कोल्हेंच्या रूपानं प्रत्यक्षात राजे आपल्यामध्ये आलेले आहे असं त्यांचं मार्गदर्शन आहे. सगळ्यांचं आकर्षण डॉक्टर अमोल कोल्हे आहे. एकदा त्यांच्या नावानं टाळ्या होऊ द्या. राज्याचे युवकाचे अध्यक्ष मेहबूबभाई आहेत. कोण आहे मंगेश चव्हाण? कुठून आला पैसा? हा, कुंभमेळा. कोणाचा पैसा आहे? कोणा कोणाचा आहे? अरे जरा मोकळ्या मनानं बोला. प्रमोद बापू, ते मोकळं बोललं पाहिजे. आपला पैसा, शेतकऱ्याचा पैसा. मेहबूबभाई यांचा इतिहास मी सांगितला ना, त्याला जागा सापडणार नाही. दुर्दैव आपण यांना स्वीकारलं. आज मी पाहतोय पाटील साहेबांची, अमोल कोल्हे साहेबांची शहरामधून रॅली निघत होती. प्रत्येक महिलांच्या चेहऱ्यावर एक आनंद वेगळा दिसत होता, तरुणांच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसत होता. जो फुलाचा वर्षाव तुम्ही करत होता, मला वाटतं ही परिवर्तनाची नांदी आहे. त्या वाट्याला किती जागा येईल यापेक्षा परिवर्तनाची नांदी सुरू झाली आहे. झाली आहे का नाही? लाडली बहिणाबद्दल आमचा विरोध नाही, द्या तुम्हाला काय द्यायचं असेल, पण आज शेतकरी संपलाय साहेब. कोल्हे साहेब, ही सगळी शेतकरी माणसं आहेत. उद्या प्रश्न निर्माण होणार, आमच्या शेतात काम कोण करणार? शेती शेती सोडून द्यावी लागेल, द्यावी लागेल का नाही? आहेत का कामाला कोणी? शेती सोडावी लागेल ना. शेतकऱ्याच्या संदर्भात कुठे आवाज उठलेला पाहिला? ठिबकचं अनुदान दोन वर्षापासून मिळालं? ज्वारी खरेदी झाली, तिचे पेमेंट झालं? ज्वारी आम्ही विकली बावीसशे तेवीसशे ना. भरड धान्य केंद्र सुरू झाले कधी? शेतकी संघाचे अध्यक्ष आहेत, मला वाटतं साळुंके अध्यक्ष झाला. कधी सुरू झालं? सर्व माल विकला गेला तेव्हा. कोण? हा? राहिला दहा टक्के फक्त व्यापाऱ्याचा माल. जो माल ज्वारी आम्ही बावीसशे रुपयाने विकली, ती ज्वारी व्यापाऱ्याच्या माध्यमातून भरड केंद्रामध्ये गेली, तिला भाव मिळाला किती? बत्तीसशे रुपये. बरोबर? दालला कोण गेला? शेतकरी. मग या प्रश्नाची उत्तर कोणी देणार आहात का? दहा गाड्या करायच्या, पंढरपूरला घेऊन जायचं, खुश आहेत का तुम्ही? दहा गाड्यामध्ये बसायचं, जाण्या येण्याची सोय करायची, जेवणावळी दिली, झाले खुश? होणार का खुश? या विठ्ठलाचं दर्शन तरी प्रामाणिकपणाने होतं का? त्या किल्ल्यावर तुम्हाला नेलं, ज्या किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा अवमान यांनी केला. सहा महिन्यात शिवाजी महाराजांचं स्मारक पडलं, ते पाहायला गाड्या घेऊन हे घेऊन गेले. गेले का नाही? किती गाड्या गेल्या चाळीसगाव तालुक्यातून? किती गाड्या गेल्या किल्ल्यावर? त्रेपन्न गाड्या. त्रेपन्न गुणीला पन्नास किती होता? पंधराशे लोक असतील. या पंधराशे लोकांना तिथे नेलं, पण इथे जो हा तीन साडेतीन लाख मतदार आहे त्याच्या प्रश्नांची दशा काय दशा झाली आहे याला पडलाय का? इथे सगळे धंदे चालतात. दुधामध्ये भेसळ होते. दुधामध्ये भेसळ करणारे कोण आहेत? कोणाचे पण कोणाचे पंटोळ आहेत? कोणाचे आहे? इथे गांजा विकला जातो, इथे चरस विकले जाते, दोन नंबरचे धंदे होतात. आणि आमची तोंड जर बंद होत असतील, आमचं मत दोन हजार तीन हजारला खरेदी करण्याचा विषय आमदार घेत असेल, ते तुम्हाला मान्य आहे का? बदल होईल शंभर टक्के. आज मी येताना पाहिली आमची जागा, अनेक वर्षाची जुनी जागा. कुठली जागा आहे ती शाळेची? काय नाव आहे त्या शाळेचं? राष्ट्रीय विद्यालय. तेवढ्याला खरेदी झाली.